नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा जो तुम्ही प्लॉट बघताय हा प्लॉट पिशोर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणचा प्लॉट आहे आणि शेतकऱ्याचं नाव आहे सचिन मोकासे. शेतकरी मित्रांनो, या भागामध्ये शिमलाचं खूप मोठं असं उत्पन्न घेतलं जातं आणि अगदी कृषी प्रदर्शनमध्ये जसं पीक येतं तसंच पीक शेतकरी तरुण वर्ग आहे तो आपल्या शेतामध्ये पिकवतो. गेली 3 वर्ष झालं ही जे शेतकरी आहेत ते बजबळकर टेक्नॉलॉजीचं मार्गदर्शन घेतात आणि तरुण शेतकरी लाखो रुपये कमवत आहेत. म्हणजे जे नोकरीच्या पाठीमागे न लागता मुंबई, पुणे किंवा इतर ठिकाणी जाऊन जॉब न करता या गावातील तरुण शेतकऱ्यांनी ठरवलं आणि साधारण 200, 150, 200 ते 250च्या आसपास जे तरुण शेतकरी आहेत, शेतकरी मित्रांनो, मी तरुण शेतकऱ्यांना सांगतोय, त्यांनी पूर्ण शेतीमध्ये झोकून दिलं आणि गेली 3 वर्ष झालं ते उत्पन्न भरपूर असं प्रमाणात काढत आहेत. आणि काही शेतकऱ्यांचं तरी उत्पन्न म्हणजे तरुण शेतकऱ्यांचं, मुलांचं ज्यांचं लग्न झालं नाही झालेलं आहे, 30च्या आसपास शेतकऱ्यांचं उत्पन्न हे वार्षिक 12 लाखापर्यंतच आहे. म्हणजे महिन्याला 1 लाख रुपये पगार मिळावा इतकं असं भरघोस उत्पन्न काढलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी ओपनला G4 segment म्हणजे तिखट मिरचीसुद्धा लागवड होती, ज्यामध्ये गौरी, धूम, आरमार, शार्कवन अशा एक्सपोर्ट होणाऱ्या व्हरायटीची सुद्धा लागवड केली जाते. शेतकरी मित्रांनो, आज तारखेला या व्हरायटीचा रेटसुद्धा आहे तिखट मिरचीचा 90 रुपये किलो. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी काकडीचं सुद्धा भरपूर प्रमाणात उत्पन्न घेतलं जातं आणि रोज या ठिकाणून गाड्या साधारण 5 ते 7 गाड्या या चायना काकडीच्या या ठिकाणून व्यापारी घेऊन जातात. शेतकरी मित्रांनो, शिमलाचं सुद्धा उत्पन्न भरपूर आहे, 5 ते 7 गाड्या जातात. जयपूर सेगमेंट म्हणजे आपण मी मग सांगितलं तिखट मिरचीचं, त्याच्यासुद्धा गाड्या 3 ते 5 जातात. असं पाहिलं तर या गावातून रोज साधारण 30 ते 35 लाखाचा टर्नओव्हर रोजच्या रोज होतो, जो शेतकऱ्यांना फायद्याचा ठरतो. आणि या ठिकाणी व्यापारीसुद्धा येऊन जाग्यावरती माल घेऊन जातात. त्याच्यामध्ये प्रामुख्याने शनीसाई व्हेजिटेबल आणि तुळजाई एक्सपोर्ट यांचा हा खूप मोठा असा वाटा आहे. आणि बाकी पण जे व्यापारी आहेत ते या ठिकाणून माल उचलला जातो आणि जाग्यावरतीच त्यांना भाव ठरवून पैसे दिले जातात. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, या ठिकाणचं, या गावचं उत्पन्न हे दिवसेंदिवस वाढत असून सांगण्याचा एकच उद्देश आहे की या गावातील तरुण शेतकऱ्याने एकत्र मिळून येऊन शेती केली आणि एकजुटीने केल्यानंतर त्याचं फळ किती मिळतं हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळालं असेल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही बजबळकर टेक्नॉलॉजीचा नवीन तंत्रज्ञान, नवीन टेक्निकचा फायदा घ्यायचा असेल तर आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.